नमस्कार शेतकरी मित्रांनो, M24tass या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आता प्रत्येक कुटुंबाने आपल्या स्वतःसाठी नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला पिकवणं गरजेचं आहे, कारण कॅन्सरचं प्रमाण फार वाढत चाललेलं आहे आणि म्हणून एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे हा उपक्रम मी राबवलेला आहे. मी स्वतः माझ्या शेतात स्वतःसाठी लागणारा भाजीपाला, तसेच जे माझं काही क्षेत्र आहे 4-5 एकर, ते सर्व क्षेत्र मी गांडूळ खत वापरून अत्यंत उत्तम असं पीक आणलेलं आहे. या गांडूळ खताचा अत्यंत छान असा रिझल्ट आपल्या शेतात येतो आणि एकरी साधारणपणे 1000 किलो खत जर टाकलं तर आपल्याला उत्तम प्रकारचं खत त्या ठिकाणी उपलब्ध होतं आणि पीक अत्यंत हिरवं चाका.